इकडं आहे आता बेलीचं झाड. सो आता मी बेलीची पानं घेत आहे.
कैलाशपति है वो, डम डम डमरू बजाए, मैं दास उसी का हूँ. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, सकाळी तुम्ही बघितलं आहे, मी मंदिरातून देखील जाऊन आलो आहे. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार. तर तुम्हाला देखील श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी देखील मंदिरात जाऊन आलो आहे, दर्शन घेऊन आलो आहे भोलेनाथाचं. सो चला, आता मी आलो आहे कामावरती. पहिल्यांदा आता जातो आतमध्ये, किचनमध्ये जाऊन बघतो पहिल्यांदा काय करते, चहा वगैरे ठेवायचे, तर चहा वगैरे ठेवून घेतो. त्यानंतर तुम्हाला भेटतो परत एकदा. आज नाश्ता देखील काय बघायला आहे, काय आहे काय नाही ते देखील बघायचे. सो चला बघूया आता काय काय करायचं आज काय नाही ते. ते आतमध्ये गेलं तर समजणार आहे मला. सो मंडळी आत्ता मी आलो, तर मंडळी मी आता आलो आहे आतमध्ये आणि आता पहिल्यांदा चहा ठेवून देतो. चहा पहिल्यांदा बनवतो, चहा झाल्यानंतर बघू दुसरा काय आहे. चला चहा ठेवतो पहिल्यांदा. सो गाईज, आता मी चहा बनवत आहे पहिल्यांदा तर. आणि आता चहामध्ये पुदिना टाकलेला आहे. सो पुदिना टाकल्यानंतर गवती चहा खूप प्रमाणात टाकला आहे, गवती चहा टेस्ट चांगली येते. अद्रक देखील बघा भरपूर टाकलेलं आहे. सो आता मी टाकत आहे गरम पाणी, केटलीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि तो टाकत आहे. सो आता गरम पाणी थोडासा उबाल येऊन उकळून घेऊ, त्यानंतर चहा पावडर टाकू. सो हे पहा, गॅस देखील चालू केले.
ते पुलावर खात.
आता उकाळ आल्यानंतर चहा पावडर टाकली, जवळजवळ 4 चमचे टाकले मी. सो दूध टाकून नंतर चहा देखील झालेला रेडी.
पाईप आहे.
उचलून टाकेल त्याच्यात.
हा,
पहिला तुला काट करायला लागेल.
कट करायला लागेल तर जीव नाही नाही, मग तो माणूस घेऊ का साफ करायला?
अशी जाते का ते होईल. आता पाईप फोडू नको बाकी.
हा. नाही नाही, पाईप का सोडू? त्या लागला त्या कोपऱ्यात माती कमी आहे तिथं.
तर थोडी बाहेर नाही आणून टाक त्याच्यात.
बरं.
एक ट्रॅक्टर टाकायला लागला थोडा.
ठीक आहे.
हा, नाही तर परत फोडणार ते.
हा हा.
ते सोमा जवळ मोठा कोणी खोदलेला आहे, त्याच्या आईला भडकायचं.
हा, आता करतो, त्याच्याच मांग लागतो पिशी बांधून. उद्या उद्या यांना आकला पाहिजे भरला तर.
मी आलो आता फुलं घ्यायला, ताट घेऊन आलो, फुलं घेतो. दिवाबत्तीसाठी फुलं पाहिजेत. सो फुलं काढतो पहिल्यांदा. इकडे गुलाबाची एवढी फुलं नाही तर कमी झालेत, पण तो सोनटक्का भरपूर आहे बा. सोनटक्क्याच्या भरपूर झाड देखील किती उंच, 4-4 5-5 फुलं झाड हाईट झाले त्यांचे. चला सोनटक्का. सो इकडे आहेत सोनचाफा. सोनचाफ्याला फुलं देखील मस्त आहेत. आणि सोनचाफा चाफा हा खूप प्रसिद्ध आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जसं बाजाराच्या कुठे सिग्नल असेल तिथं नक्कीच असे फुल घेऊन येतात. आणि एक सांगायचं म्हणजे अजून असं की सोनचाफा म्हणजे सोनचाफ्यावर मला असं आठवलं की रेलगाडी यूट्यूब चॅनल आहे. सो प्रदीप सर म्हणून आहेत काहीतरी, त्यांनी सोनचाफ्याची एक सिरियल देखील काढली होती, शॉर्ट व्हिडिओची सिरियल होती. सो खूप छान होती ती देखील, मी देखील ती बघितली होती सिरियल, खूप छान होती. सो चला आता सोनचाफा काढतो पहिल्यांदा. हे पहा. तर मंडळी चला आपण आता एवढी फुलं काढलेत देवपूजेसाठी, चला आता आपण घेऊन जाऊ. आणि किती छान दिसत ना सोनचाफा, सोनटक्का आणि गुलाब. गुलाबाची दोन प्रकारची, एक गुलाबी देखील आहे आणि लाल गुलाबी देखील आहे. बाकीचं आपण काही काढलेलं नाही. आणि इकडे जास्वंद आहे आणि पिवळ्या कलरचं साधारण फुल आहे, परंतु फुलं काही जास्त नाही, म्हणजे नाहीच आहेत. हे दोन तीन कलर दिसतात, एक कली दिसते तिथे, तिथे एक कली, बस जास्त नाहीत फुलं. सो मंडळी इकडे बनवलं घेतलेलं आहे मी खिचडी भात. सो खिचडी भातमध्ये खडा मसाला टाकलेला आहे, तांदूळ आज डाळ टाकलेली नाही, फक्त मसूर डाळ नाही टाकलेली, जिरा टाकलेला आहे आणि मीठ टाकून जास्त पाणी टाकून उबालून घेतो, नंतर पाणी काढून टाकणार आहे. सो अशा प्रकारे आपला हा खिचडी भात कॅमेरा साफ करायला लागेल असं वाटतं. हे बघ. आणि त्यानंतर इकडं जे आहे हा white sauce. So white sauce आम्ही रात्री काल बनवतो दुपारी. सो आता गरम करून घेतो परत एकदा. व्हाईट सॉस आहे, व्हाईट सॉसमध्ये मैद्यापासून बनवला जातो, मैदा वापरला जातो, बरंच काय असतो. सो आपण आता हा खिचडी भात ठेवलेला आहे. व्हाईट सॉस देखील, व्हाईट सॉसमध्ये भरपूर काय टाकलं जातं, टमाटर, कोथिंबीर, मिरची, मैदा, परंतु बाकी मसाले काही टाकले जात नाही. लसूण भरपूर प्रमाणात वापरला जातो. सो असं जेवण आहे आजचा दुपार. दुपार जेवण केल्यानंतर मग निघून जातील मी.
तर मंडळी पाठीमागे तुम्हाला व्ह्यू देखील चांगले दिसेल, आंब्याचे झाड दिसत असेल. सो मग छान असा माझा नाश्ता देखील झालेला आहे. आमचे सर मॅडम देखील निघून गेलेले आहेत आता आणि माझा नाश्ता देखील झालेला आहे. छान असं मस्त पाव खाल्ले, बटाटा आणि काय वांगा, बटाटा वांगा सिमला मिरचीची रात्री मी भाजी बनवली होती, सो तीच खाल्ली आता. बाकी काय बनवलं नाही कारण का आज उपवास सोमवार त्याच्यामुळं. सो गाईज तुम्हाला ना हा व्ह्यू चांगला वाटत असेल ना, हे पहा ढग वगैरे किती छान आहेत ना. आता बघा एक नंबर दिसत, मजा येते ना बघायला. सो तुम्हाला मी आता हा टाइमलॅप्स दाखवतो, तो देखील तुम्ही आता एन्जॉय करा मस्त छान असा हे निसर्गाचा. चला 1 2 3. मी आता आले घरी आणि बघूया आता आपण जाऊ मित्रांकडे, मित्र कोण आहे का बघू. गणेश देखील माझ्याकडे रात्री गेलेला आहे भीमाशंकरला. गणेश श्याम आणि त्यांचा मित्र कोणतरी आहे, सो ते गेले रात्री 11 काय तरी 9-10 वाजता का 11 वाजता काय असं गेले भीमाशंकरला. सो त्यांचं देखील आज सकाळी दर्शन झालं असेल. मला गणेशनी कॉल नाही केला, गणेशनी कॉल जर केला असता फोन तर नक्कीच गेलो असतो त्यांच्याबरोबर. सो बघूया भीमाशंकरला जाण्याचा प्रयत्न आहे, आपण जाऊन महादेवाचं दर्शन देखील घेऊ. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. सो बघूया श्रावण महिन्यात जाण्याचा प्रयत्न करणार आहे मी, जायला भेटत तर नक्की जाणार आहे. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि जवळजवळ वाजले 6:30 वाजले आणि आता मी जाऊन गेलो म्हणजे पिंपळोली सासवडमध्ये, आणखीला तिकडेच गेले. सो चला जाऊ आता पिंपळोलीमधून, तिथून पुढे जायचा पुढे आहे प्लॅन, तो तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपण पिंपळोलीमध्ये जाऊ. चला आता मी पिंपळोलीला पोहोचलो होतो. त्यानंतर पिंपळोली जी इकडे अंकिता आहे, अंकिताला घेऊन गाडीवर बसली पोहोचलो कारण पावसामुळं. आणि आता निघून आलेलो आहे आम्ही खूप छान असं बाहेर. आणि पहिल्यांदा हा नजारा पाहून घ्या, काय भारी धबधबा एक नंबर असतात. धबधबे तुम्हाला दिसतील म्हणून वाटत नाही ना, सर्व बिल्डिंगच चालू होतात. तुम्हाला पुढे दाखवतो बिल्डिंगी. त्यानंतर लगेच नेरळमध्ये पोहोचणार आहोत आपण. नेरळमध्ये गेले तर तुम्हाला सांगतो पुढे चालू होतो आम्ही. तो मंडळी हे पाहून घ्या तुम्ही, बिल्डिंगच बिल्डिंग आहे. या एरियाला तुम्ही बघाल ना तर बिल्डिंगच बिल्डिंग आहे. ग्रुप ग्रामपंचायत कोल्हार आहे ना रे. आणि समोरच तिकडे तो डोंगर, या साईडला तिकडे तो आपण माथेरान डोंगर. माथेरान देखील तुम्हाला माहिती, माथेरानला सध्या गर्दी देखील खूप होते पावसाळ्यात देखील.
चला काय आपण इकडे फळं घेतलेले आहेत. इकडे भाऊजींकडून फळं घेतलेत. छान असेल भाऊ पण पकड ना, तुझ्याकडेच पकड ना तो. आणि अंकिता बघा कोटबीट घालून मस्तपैकी चाललेली आहे, बहिणीच्या घरी चालली आहे. आम्ही चाललो पोशीला मेवणीकडे. तो चला म्हणजे आपण निघूया आता. आपण चाललो पोशीला मेवणीच्या घरी. चला जाऊया. राजेश भाऊ होते नेरळमध्ये पण कुठे आहेत माहिती नाही. सो आवाज किती येतो चांगला तुम्हाला मला देखील माहिती नाही. हा शाही मंदिर, हे पहा ओम शाही मंदिर. सो ह्याच मंदिरामुळे इकडे या एरियाला नाव पडलेलं आहे शाही मंदिर. चला जाऊ आता. सो म्हणजे आपण पोहोचत पोशीर गावाच्या बाहेर आणि गाव देखील मस्त छान दिसतंय, पण इकडून दिसत नाही. गावामध्ये भारी मंदिर वगैरे खूप छान आहे. हनुमान मंदिर पालखी सोहळा देखील होतो, तो देखील तुम्हाला माहीत असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती बघितलं असेल. सो चला जाऊया आता आपण पुढे. हा इथनं आपला रस्ता आहे. इकडे माझ्या मित्राचं घर हा. इकडे आहे मंदिर. सो मंडळी आता आम्ही पोहोचलो साडूंच्या घरी, म्हणजे मेवणीच्या घरी. सो घरामध्ये कोण आम्हीच बसलो होतो. देवा इकडे अंकिता बसलेले, TV चालू आहे इकडे. चला निघायचं आहे. चला काय इकडे साडू आहेत, बराच वेळ झाला आम्हाला बसून इथून इकडे आहेत. चला तिकडं पूनम. चला आता आम्ही बराच वेळ झाला बसलो होतो, जेवण वगैरे झालं, आता आम्ही देखील निघत होतो इथून जायला. सवड झाले. चला पुन्हा आता आम्ही जाऊन आलो पोशीमधून नेरळमध्ये. मोठा हॉस्पिटल झालेलं आहे, भारी हॉस्पिटल आहे इथे. असं ना का इथं मावशीच्या इकडे जायचं रस्ता का? हो मंदिर आहे इथे छोटं असं. तिकडे टॉकी देखील दिसते. नाही दिसत ना, पाठीमागून दिसत होते, आता दिसते बघ. ही जी समोर लाईट दिसते तिथे टॉकी आहे, आता नाही दिसत टॉकी. चला द्वारकाधीश आईस्क्रीम पार्लर मध्ये तुला माय भूतवा कसला माय भूत आलाय? नका पाणी, नका नका पाणी. तिकडे पाणी घेतो ना मी. काय आहे तुला काय पाहिजे? काय हे पा, खूप दिवसानंतर दिव्यांशी आपल्याला दिसली आणि तिची मस्ती. होय काय घेतात हे तू काय घेता दाखव का, दाखव काय घेता दाखव ना तू.
गाडी दाखवू पप्पाला, गाडी दाखवू पप्पाला, ए पप्पाला गाडी दाखव ना.
हे बघ, लिप बाम घेतलाय, काय मेकअप साहित्य ते रिपायला बघ तिला बघा. इकडे भाऊजी बसले तेव्हा आम्ही पोहोचलो. आम्ही इथं पोहोचून आलो आणि पिंपळोलीमध्ये आता पोहोचलीमधून आलो आणि आता पिंपळोलीमध्ये आहोत. हां, ती कोणाला दाखवते तू? हां, कोणाला दाखवते तू? तर शुभम हे आहे तर का ना नाही काय दाखवते का तुला? आता फोकस केला बघ. काय का. चला मंडळी, आता जेवायला जात आहे. पाणी नंतर पिऊ, आता जेवायला जाऊ. चला सो चला आता जेवायला मी देखील जाते, बाकी सर्व जेवायला बसलेत. आणि इकडं ना तू तू आहे का करणार रे? आता तुला जास्त घेतला का मग? चला इकडे जेवायला आलो. आज सोमवार मस्त छान असा श्रावण सोमवार निमित्त, श्रावणी सोमवार निमित्त आजचं पावभाजीचं बेत आहे.
श्रावणी पावभाजी.
हे बघ, पावभाजी, इकडे लिंबू कांदा आहे.
बाबा काय आज स्पेशल? ओ पिलूला विचारा आज स्पेशल काय?
काय आहे? पावभाजी आहे. चला चला म्हटलं मी देखील जेवायला बसलोय.
ये पिलू जेव.
चला तुम्ही देखील जेवायला या.
पिलू काय
चला नक्कीच तुम्हाला हा देखील ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन कोणी असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.
तिला ना मी दिसते का?
चल बाय बाय कर. हां बाय बाय कर. हां बाय बाय कर. Bye bye.